भाजप नेते प्रवीण दरेकर हे लिफ्टमध्ये अडकले होते आणि एक दोन मिनिटं नाही तर पंधरा ते वीस मिनिटं अडकले होते. वसईतल्या बाभोला या ठिकाणी आमदार Sneha Dubey इथं पंडित यांनी स्वयं पुनर्विकास मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. याला भाजप नेते प्रवीण दरेकर यांची उपस्थिती होती. मात्र दरेकर मार्गदर्शन शिबिराकडे लिफ्टनं जात होते त्यावेळेला अचानक लिफ्ट मध्येच बंद पडली आणि पंधरा ते वीस मिनिटं ते अडकून पडले. अखेर लिफ्टचा दरवाजा तोडून त्यांना बाहेर काढण्यात आलं.
दहा पंधरा मिनिटं झाली, दहा पंधरा मिनिटं झाली आणि मला वाटतं या व्यवस्थेकडे पण लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण अशा प्रकारे जर कोणाला दम्याचा त्रास असतो, कोणाला सफोकेशन असतं, जर अर्धा अर्धा तास लिफ्टमध्ये त्या ठिकाणी राहिलो तर त्या ठिकाणी काही व्हायची शक्यता आहे. तर मला वाटतं या संबंधी महापालिका किंवा पोलीस प्रशासनानं पण लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. काय नेता आहे म्हणून सुरक्षित पाहिजे आणि जनता असुरक्षित असं नाही, परंतु सुरक्षेच्या बाबतीत काळजीच घेतली पाहिजे आपण म्हणताय त्याप्रमाणे. आता या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.